आणि आता यानंतर पाहूयात राज्यासह देशातल्या तरुणींसाठी एक महत्त्वाची बातमी अशी आहे की आपला जीवनसाथी निवडण्यासाठी तुम्ही जर कोणत्या मॅट्रोमोनियल साईटवर रजिस्ट्रेशन केलं असेल तर ही बातमी तुम्ही पाहायलाच हवी, कारण मॅट्रोमोनियल साईटवर खोटी ओळख सांगून तब्बल अडीचशे पेक्षा जास्त तरुणींना फसवणाऱ्या दोन गुन्हेगारांना Pimpri Chinchwad पोलिसांनी जेरबंद केले. पाहूयात या आधुनिक लखोबाची बातमी आणि जाणून घेऊयात त्याच्या, त्याच्या मोडस ऑपरेंडी संदर्भातलं बरंच काही.
कश्यप, अदित व्यास, आघव अग्निहोत्री, अभव व्यास, आश्विक शुक्ला, अवध व्यास, अधितांश अग्निहोत्री. चेहरा एकच मात्र ओळख वेगवेगळी. कधी केंद्र सरकारचे अधिकारी तर कधी गर्भश्रीमंत व्यावसायिक अशी ओळख सांगून एक नाही दोन नाही तर तब्बल अडीचशे पेक्षा जास्त महिलांना फसवणारे हे आहेत राजस्थानमधले दोन भुरटे, निशांत नंदवाना आणि हर्षद शर्मा. या दोघांनी फक्त राज्यातील नाही तर देशभरातील तब्बल दोनशे पंचावन्न मुलींना लग्नाचं आमिष दाखवून फसवलं. अनेकींचं आर्थिक, काहींचं तर शारीरिक शोषण सुद्धा केलं. मात्र यांच्या फसवणूक आणि शोषणाविरोधात राज्यातल्या एका तरुणीने आवाज उठवला आणि या भामट्यांचं पितळ उघडं पडलं.
या दोघांनी केंद्र सरकारमध्ये नोकरीत असल्याचं भासून मॅट्रिमोनियल साईटवर बनावट एक खातं तयार करून आत्तापर्यंत अडीचशेपेक्षा अधिक तरुणींना फसवलेलं आहे. बहुतांश मुलींचं शोषण केलेलं आहे, आर्थिक शोषण आणि त्यांच्यावर अत्याचारही केलेले आहेत. आणि या लखोबा लोखंडेंचं हे सगळं ऐवज पोलिसांनी जप्त केलेलं आहे. अत्यंत महागडे मोबाईल, वेगवेगळ्या प्रकारची सगळी जी आहेत ते I D card आणि इथे बघितले तर पंच्याहत्तर लाखाहून जास्त रोकड रक्कम जी त्यांनी मुलींकडनं त्यांना फसवून खोटं बोलून हस्तगत केली होती. ही सगळी पोलिसांची टीम आहे ज्यांनी बेंगलोर आणि इतर राज्यामध्ये जाऊन या सगळ्या प्रकरणाचा तपास केला आणि या दोघांना आता जेरबंद केलेला आहे.
पोलिसांनी या म्हणजे खूपच छान काम केलेलं आहे. माझ्याकडे या लोक दोघांनी फसवलेल्या तीन मुली आल्या होत्या. त्या संबंधित मुलींना घेऊन मी माननीय पोलीस आयुक्त Krishna Prakash सर यांना भेटले. त्यांना बोलल्यानंतर त्या भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला doctor Vivek Mulikar sir, senior P I Wakad police station यांना भेटायला सांगितलं. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या टीमनी खूप याच्यामध्ये कष्ट मेहनत घेतली आणि या दोघांना पकडलं गेलं. आणि याच्यामुळे ज्या मुली वाचल्या, कितीतरी मुली वाचल्या असं मी म्हणेल. आणि हे खरंच खूप मोठं यश आहे आणि त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद मानते Krishna Prakash sir, doctor Vivek Mulikar sir आणि त्यांच्या पूर्ण टीमचे. स्वतःची ओळख म्हणजे हेच सांगायचं की आम्ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये नोकरीला आहोत, सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये नोकरीला आहोत. आणि आता तर कळालं की जी नावं त्यांनी या मुलींना सांगितलेली होती ती खोटी नावं आहेत, त्यांची खरी नावं वेगळीच आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल आता शूटिंगमध्ये की त्यांचे भरपूर I card खोट्या नावाने I card, PAN card, Aadhaar card सगळं त्यांनी बनवलेलं आहे.
पुण्यात एक्क्याण्णव, बंगलोरमध्ये एकशे बेचाळीस आणि गुरगावमध्ये बावीस अशा एकूण दोनशे पंचावन्न मुलींना या भामट्यांनी फसवलं.
मुलींना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी या दोघांनी मॅट्रिमोनियल साईटवर फेक अकाउंट तयार केलेलं होतं.
लाखो रुपये किमतीच्या अशा अलिशान गाड्यांमधनं आरोपी विशाल आणि निशांत मुलींना भेटायला यायचे. त्यानंतर ते त्यांना हॉटेलवर घेऊन जायचे आणि पुढील प्रत्येक बिलाची रक्कम ते मुलींनाच द्यायला सांगायचे, जेणेकरून पकडला जरी गेलो तरी मुलींनीच आपल्याला हॉटेलमध्ये आणलं होतं असा बनाव त्यांना करायचा होता. मात्र पोलिसांनी या दोन्ही आरोपींना आता जेरबंद केलं आहे.
धक्कादायक बाब म्हणजे शेकडो जणींना गंडा घालणारे हे आरोपी अल्पशिक्षित आहेत. या दोघांनीही अनेक मुलींचं फक्त आर्थिकच नाही तर शारीरिक शोषण केल्याचीही कबुली दिलेली आहे. तपासादरम्यान या दोघांनी जे धक्कादायक खुलासे केले आहेत ते ऐकून पोलीसही चक्रावून गेलेले आहेत. पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात बलात्कार फसवणुकीसारखे गंभीर गुन्हे दाखल करून त्यांची रवानगी जेलमध्ये केलेली आहे.
दोन कार्स, अनेक घड्या महागडी, कॅमेरे, लॅपटॉप, सहा सात मोबाईल दोना दोन्हीकडे असा मिळून एकूण पंच्याहत्तर लाखाचा माल सुमारास जप्त करण्यात आलेले आहे. गुरुग्राम पोलीस स्टेशन ला दोन गुन्हे दाखल आहे, तसेच तीनशे छिहत्तर दोन आणि चिटिंगचे, आणि दोन्ही आरोपी विरुद्ध गुरुग्राम सेक्टर चाळीस मध्ये पण गुन्हा दाखल आहे आणि तिथे पण तीनशे छिहत्तर, चारशे छे, तीनशे अठ्ठावीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे.
या प्रकरणानंतर तरी लग्नाळू मुलींनी आपला जीवनसाथी निवडताना अधिक काळजी घेणं गरजेचे आहे. अन्यथा असे अनेक लखोबा तयार होत राहतील आणि मुलींना फसवून त्यांचं आर्थिक आणि शारीरिक शोषण करण्याचा यांचा गोरखधंदा असाच सुरू राहील. Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
त्यामुळे या मॅट्रिमोनियल साईटवरती जाऊन आपण रजिस्ट्रेशन करता, एखाद्या एखादा मुलगा तुम्हाला पसंत पडतोय तर सगळी खात्री करून घ्या, कारण अशा प्रकारचे लखोबा जे आहेत ते वेगवेगळ्या नावाने या वेगवेगळ्या साईटवरती सापडतात आणि जे आपली फसवणूक करतात. सावध राहणं फार आवश्यक आहे. यानंतर इथे वेळ झाले का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.